चिंता वारली. आता परमार्थाचा भाग थोडा बाजूला ठेवा. आता या घराबद्दल बोलूयात आपण. माणसाच्या जीवनात चिंता आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा या माणसाच्या जीवनातल्या तीन मूलभूत गरजा आहेत, बरोबर आहे ना? आणि सामाजिक शास्त्रात आपल्याला शिकवलं शाळेत आहे, अन्न, वस्त्र आणि निवारा. त्याच्यात दोन दोन ज्या गोष्टी आहेत गरजा मूलभूत, त्या सहसा भागू शकतात. अन्न सहजासहजी मिळवता येते, बरोबर आहे. वस्त्र दोन कपडे जरी असले तरी भागते, पण सगळ्यात मोठी गरज वाटते ती घराची. आणि घर झालं की पन्नास टक्के काम झाल्यासारखं वाटतं. अहो, किती जरी मोठा माणूस झाला तर बांधून बांधून काय बांधतो? मोठं घरच बांधतो ना. मोठ्या माणसाची किंमत कशावरून असते? मोठ्या घरावरून. अहो अंबानी आहे का, घरावर हेलिकॉप्टर उतरते ते, म्हणजे घरामुळंच आहे ना, घरच मोठं आहे ना. अहो, काय मा-, हे म्हणायचे गावचे पाटील आहे ते, पण पाटील म्हणलं की त्याचा वाडा असायचा. वाड्यावर या समस्या घेऊन, तुम्ही दुसरीकडे जाऊ नका. विठाला विठाला, बरोबर आहे ना? मग मा वाडा मोठा असायचा तो गावाचा मोठा माणूस. मग घर मोठं असलं, महाराज म्हणतात घर असलं पाहिजे. ही चिंताच आहे ना. अहो घर होत नाही तोपर्यंत माणूस पळपळ करत राहतो. घर झालं की म्हणतो बाद झाला, आता घर झालं, आता जरा कमी कमी करायचंय आता, बरोबर आहे ना? हो, घर झालं, आता जरा कमी कमी करायचं, बाद झाला. घर झालं की माणसाच्या जीवनातलं पन्नास टक्के काम झाल्यासारखं वाटतं. आणि आज या कुटुंबानं ही सुंदर वास्तू उभारलेली आहे. या वास्तू उभारण्यामध्ये जर कोणता आशीर्वाद असेल तर सगळ्यात मोठा आशीर्वाद आहे काका, तुमच्या जीवनातला सगळ्यात मोठी शक्ती आहे एक कानिफनाथ आणि तुमचे गोडी वडील, हे दोन शक्ती तुमच्या मागे आहे. एक आहे भगवंताची कृपा आणि एक आहे बापाची कृपा. संत कृपा झाली इमारत फळा आली. महाराज म्हणतात घर असलं पाहिजे, साधू संत येती घर पाहिजे. मग तुकाराम महाराजाला बी घर होतं म्हणूनच म्हणले ना ते साधू संत येती. काय म्हणतात महाराज लोक काय काय करायचे बंगले, तू दारू पिऊन बंगला बांधतो, आम्ही भजन करून नाही, बरोबर आहे. अहो का दारू पिणारे वाईट वागणारे माणसं स्टँडर्ड राहतात, चांगलं राहतात, आणि भजन करणारे का पत्रातच राहावं का? असं कोणी सांगितलं आपल्याला? अरे राजयाची कांता काय भीक मागे मनाची या जोगे, आम्ही ज्याची लेकरं आहोत त्याच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे. जयाचे द्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी ऐसे बळ रेडा. श्रीमंती कोणत्या संताकडे नव्हती. नाथ महाराजांची अशी स्वतःची दोन हत्ती होती. फक्त आपले हे काही खाया पियाला न मागणारे आहेत हा. हे आपले दोन हत्ती खाया पियाला न मागणारे. नाथ महाराजांच्या घरी स्वतःची दोन हत्ती होती महाराज. नाथ महाराजाची श्रीमंती होती, श्रीमंत होते ना. तुकाराम महाराजांना कर्जाच्या वह्या पाण्यात बुडवल्या. लोकांना वाटलं होतं धन महाराजांना. सोपी गोष्ट आहे का? असावं, घर असलं पाहिजे. लक्षात ठेवा, घर असावे घरासारखे, नको तर नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. घर घरासारखं असावं, पण दरवाजा एकच असावा. या कुटुंबाचा आहे, एवढं मोठं कुटुंब आहे पण दरवाजा एक आहे. हे फार महत्वाचं आहे. जिव्हाळा आहे, प्रेम आहे, जिव्हाळा आहे, हे फार महत्वाचं आहे. झोपडा असू द्या पण त्याच्यात प्रेम असलं पाहिजे. म्हणतात ना, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, बोला या झोपडीत माझ्या, भूमीवरी पडावे आकाश पांघरावे, ताऱ्याकडे पहावे, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या, किती आनंदी आनंद, किती आनंदी आनंद, या झोपडीत माझ्या, या झोपडीत माझ्या. घर असं घर झालं की बरीचशी चिंता झाली. महाराज म्हणले आता घर झालं, आता काही पळपळ करायची काम नाही. मूलभूत गरजा माणसाच्या तीन आहे, त्यामध्ये अन्न, वस्त्र आणि निवारा. आणि घर बांधलं पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जळमटांना जुन्या जाळले पाहिजे. जुनं घरातलं बी जाळावं आणि जळमटांना बी जाळावं, घर बांधलं पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात ही सुंदर वास्तू या ठिकाणी घर बांधल्यानंतर किती आनंद होतो याचा अनुभव मी दोन महिन्यापूर्वी घेतलेला आहे. कारण मीही घर बांधलं, लक्ष देऊन ऐका बरं, काय आनंद असतो माणसाचा वास्तू शांतीच्या दिवशी, ते आता परिवाराला विचारा, एवढा आनंद आहे आज. महाराज म्हणले त्या आनंदाला पारावार राहिला नाही, एवढा आनंद आज आपल्या घर बांधण्याचा असतो. आता ऐका काका, घर बांधलं की तो आनंद गगनात मावत नाही. आणि घराच्या निमित्तानं जी माणसं आली, बरोबर आहे ना, त्याचाही आनंद मनात मावत नाही. नाही आली ती बी डोक्यातून जात नाही, असे बरोबर बरोबर आहे ना. आज अरे मी एवढं मोठं घर बांधलं, यांना प्रेमाने बोलवलं, या आली नाहीत ना, बरोबर आहे का नाही? असं तुमचं सांगतो, माझं नाही, माझं झालं आता ते. विठाला विठाला विठाला.